सभेचं नियोजन कसं असणार आहे?
उद्या महायुतीची सभा गडहिंग्लज शहरामध्ये मधुश्रेष्ठी अण्णा विद्यालय येथे सायंकाळी चार वाजता. प्रथमतः मी गडहिंग्लज शहरातील नागरिकांना या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विनंती करतो, आवाहन करतो की मोठ्या संख्येने या सभेला गडहिंग्लज शहरातील व आजूबाजूतील ग्रामीण भागातील लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती राहावी. या सभेसाठी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे सुपुत्र, ज्यांनी देशात देशामध्ये रस्त्याचे जाळे विणले असे माननीय नितीन गडकरीजी, त्याच पद्धतीने सिने अभिनेता सुपरस्टार गोविंदा, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे मुलूक मैदानी तोफ आमदार अमोल मिटकरी साहेब, तसेच आमचं दैवत या जिल्ह्याचं पालकमंत्री माननीय हसनजी मुश्रीफ साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या सभेसाठी उपस्थित राहावी ही नम्र विनंती.
होणाऱ्या सभेमुळे वातावरणात काही फरक पडेल असं वाटतंय का तुम्हाला?
उद्या होणारी ही सभा विकासाच्या दृष्टीनं आणि वैचारिकमतेच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि उद्याच्या सभेला या देशाचे नेते, ज्यांच्याकडं संपूर्ण देश आणि जगातील महासत्ता असणाऱ्या देशांचं लक्ष असतं, असे नितीनजी गडकरी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उद्या या शहरातील व तालुक्यातील आणि परिसरातून खूप मोठ्या संख्येने लोक येणार आहेत आणि त्यांनी जे आपले विचार उद्या या सभेसमोर मांडतील त्यामुळे निश्चितच मतामध्ये त्याचं रूपांतर होईल आणि या आमच्या या युतीचे उमेदवार, या जिल्ह्याचे उमेदवार आदरणीय संजयदादा मंडलिक यांना प्रचंड बहुमतानं विजयी करतील अशी एक आशा आहे. त्याचबरोबर या सभेसाठी सिनेस्टार आणि माजी खासदार गोविंदा हेही येणार आहेत. त्यां त्यांनीही खूप चांगल्या प्रकारे काम संसदेमध्ये केलेलं आहे. अशा लोकांचं उद्या ह्या भाषण होणार आहे, त्यांचे विचार लोकांना ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे निश्चितच समाजामध्ये त्याचं परिवर्तन होईल आणि संजयदादा मंडलिकांना त्याचं मतात रूपांतर होऊन भरघोस मतानं संजयदादा विजयी होतील असं मला आत्मविश्वास आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उद्या पहिल्यांदाच गडहिंग्लजमध्ये येत आहेत. त्यांच्या सभेबद्दल लोकांच्यात उत्सुकता कशी आहे?
नक्कीच लोकांच्यात उत्सुकता आहे, कारण की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब हे देशाचे मंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे नाव उंचवण्याचं काम महा केंद्रात हे नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. त्यामुळे त्यांच्याकडून बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा फार व्यापक व चांगला सकारात्मक आहे.
त्यांच्या सभेला प्रतिसाद कसा मिळेल वाटतो तुम्हाला?
निश्चितच फार मोठ्या प्रमाणात लोक येतील, ना भूतो ना भविष्य असं तिथं सभा होईल असं आमचे सर्वांची अपेक्षा आहे, कारण की नितीन गडकरी साहेब हे एक स्वच्छ व चारित्र्यवान नेतृत्व आहे देशाचे.
नितीन गडकरींच्या बरोबर इतर कोण कोण उपस्थित असतील?
नितीन गडकरी साहेबांच्या सोबतच अमोल मिटकरी जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते, ते सुद्धा येणार आहेत. तसेच आमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व महाराष्ट्राचे श्रावणबाळ म्हणून ज्यांना आपण पाहतोय व गडहिंग्लजचा विकास करण्यात ज्यांची ख्याती आहे, सिंहाचा वाटा आहे, असे मुश्रीफ साहेबसुद्धा ह्या सभेला संबोधित करणार आहेत.